अचानक खूप सोनं जर का तुम्हाला मिळालं तर काय होईल? लाईफ सेट होईल, नाही का? अर्थात ही कल्पना फार छान आहे, पण खरंच आपल्या भारतात सोन्याची खाण एक्झिस्ट करते हे तुम्हाला माहीत आहे का? 2018मध्ये KGF हा चित्रपट आला. त्यानंतर 2022मध्ये याच चित्रपटाचा दुसरा भाग आला. त्यातील रॉकी, KGF अर्थात सोन्याची खाण हे सारं काही खरं आहे. उगाच भारताला सोन्याची नगरी म्हणत नाही. जाणून घेऊयात याच KGF अर्थात कोलार गोल्ड फिल्ड्स बद्दल. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि तुम्ही पाहताय mahamtb. माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. तर 1871 मध्ये एक आयरिश सोल्जर मिशेल लॅवली यांनी न्यूझीलंडमध्ये झालेल्या एका युद्धात ब्रिटिश आर्मीचे नेतृत्व केलं होतं. रिटायर्ड झाल्यानंतर तो बँगलोरला आला, तिथे स्थायिक झाला. तो बराचसा त्याचा वेळ हा वाचनात घालवत. एके दिवशी त्याच्या वाचनात 1804 साली लिहिलेलं एक 4 पानी आर्टिकल आलं, जे कोलार गोल्ड फिल्ड्स बद्दल होतं. karnataka तील कोलार जिल्ह्यात येणारं हे एक खनन क्षेत्र, जिथे सोनं असल्याचा उल्लेख त्या आर्टिकलमध्ये केला होता. याविषयी अधिक माहिती गोळा करताना वॉरेन यांचा एक अहवाल लॅवलीला मिळाला. टिपू सुलतानला मारल्यानंतर ब्रिटिशांनी त्याची संपत्ती कालांतराने म्हैसूर संस्थानाला हस्तांतरित केली, परंतु कोलारचं सर्वेक्षण करण्यासाठी केवळ तितकाच भाग त्यांनी स्वतःकडे ठेवून घेतला. आता या सगळ्यात सोन्याचा शोध कसा लागला हा प्रश्न तुम्हाला पडला असेलच, पण आधी कोलार या नावाबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. कोलार याची ओळख कोलाहाला किंवा कोलाला अशी होती. मिडल एजेस पर्यंत या भागाला कोलाहालापुरा असं म्हटलं जात होतं. कन्नड भाषेत कोलाहालापुराचा अर्थ व्हायलंट सिटी असा होतो आणि हा भाग चोला एम्पायरसाठी युद्धभूमी होती. 1004 मध्ये चोलांनी कोलारवर ताबा मिळवला. 1119 पर्यंत त्यांचा होल्ड या कोलारवर होता. त्यानंतर विष्णुवर्धन यांनी गंगावाडीला चोलांपासून मुक्त केलं आणि त्याच्या विजयाची आठवण म्हणून बेलूर येथे एक मंदिर उभारलं. इतिहासातील पुराव्यानुसार कोलारमध्ये चोला एम्पायरचं राज्य होतं. असं म्हटलं जातं की 121 वर्ष ती लोक तिथून सोनं हे काढत होते. ज्यावेळी लॅवेलीला याबद्दल सारं काही समजलं की तिथे चोला एम्पायर होतं, ती लोक सोनं हाताने खणून काढत होती, तेव्हा खरंच तिथे काय होतं याची उत्सुकता त्याला लागली आणि पुढचं शोधकाम त्याने सुरू केलं. त्यानंतर कोलारमधील सोन्याबद्दल जे कोणी माहिती देईल त्याच्यासाठी बक्षीस जाहीर केलं. आणि आश्चर्याची बाब म्हणजे थोड्याच दिवसांमध्ये लोक बैलगाडीवर कोलार परिसरातील चिखल घेऊन वॉरेन यांच्याकडे उभे राहिले. तो चिखल धुतला गेला, त्यातून खरोखरच सोन्याचे कण सापडले. पुढे आणखीन 2 वर्ष यावर शोध केला. त्यानंतर 1873 मध्ये तिथे खनन करण्यासाठी म्हैसूर सरकारने त्यांची परवानगी मागितली. त्यानंतर 1873 मध्ये तिकडे खनन करण्यासाठी म्हैसूर सरकारकडे परवानगी मागण्यात आली. सरकारला वाटलं की कोळसा खणण्याच्या कामासाठी परवानगी आहे, पण त्यांना हे ठाऊक नव्हतं की लॅव्हली याचा प्लॅन काही वेगळाच होता. अखेर 1875 मध्ये पुन्हा कोलारमधील खाणीचं उत्खनन सुरू झालं. सुरुवातीला उजेडासाठी मशाल आणि कंदिलाचा वापर केला गेला.
तिथे सोनं जसं अधिक सापडायला लागलं तसं तिथे विजेची व्यवस्था करणं गरजेचं वाटू लागलं आणि 1900 सालात कोलारमध्ये वीज आली. तिथे हायड्रो इलेक्ट्रिक प्लांट उभा राहिला. भारतातील तो पहिला हायड्रो इलेक्ट्रिक प्लांट होता असं सांगितलं जातं. महत्वाचं म्हणजे त्यावेळी बँगलोर आणि म्हैसूरमध्ये देखील वीज पोहोचली नव्हती, पण कोलारमध्ये सोन्याच्या उत्खननासाठी विजेची सोय करण्यात आली. 121 वर्ष कोलार खाणीतून सोनं उत्खनन करून काढण्यात आलं, जे 900 टनांपेक्षा देखील अधिक होतं असं सांगितलं जातं. असेही म्हटलं जातं की 1902 पर्यंत 95% सोन्याचं उत्खनन करण्यात यश मिळालं होतं. तिथे 30,000 लोक काम करत होती. तर अशा या कोलार माइन्सचं काम 2001 पासून बंद करण्यात आलं. आता पुन्हा ही सोन्याची खाण सुरू होणार का, आणि जर का झाली तर आणखी किती टन सोनं बाहेर येणार हे येणारा काळच ठरवेल. शिवाय KGF chapter 1 आणि 2 नंतर 3 हा लवकरच येणार असून 2026 मध्ये KGFचा कोणता माहीत नसलेला इतिहास समोर येणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. शिवाय कोलारला प्रोटेक्ट करण्यासाठी रॉकीचं या चित्रपटात काय झालं, त्याचा मृत्यू झाला का, की अजून आता काही तिसऱ्या भागात नवीन समोर येणार आहे, हे आता 2026 मध्येच कळेल. पण तुर्तास तरी KGF अर्थात कोलार गोल्ड फील्ड ही एक्झिस्ट करते, आजही ती karnataka मध्ये ती खाण आहे. त्यामुळे याचा इतिहास ऐकून तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला याबद्दल अधिक कोणती माहिती आहे का, तर ती देखील तुम्ही आमच्या प्रतिक्रिया तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कमेंटमध्ये लिहून कळवा. त्यासाठी महा MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebook आणि Instagramवर आम्हाला लाईक आणि फॉलो करा आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर नक्की करूया. भेटूयात पुन्हा एकदा, धन्यवाद.